या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
N C C गट मुख्यालय कोल्हापूर यांच्या वतीने आयोजित छत्रपती शिवाजी महाराज ट्रेक टेल या विशेष पदभ्रमंती मोहिमेला आज औपचारिक सुरुवात झाली. देशातील विविध राज्यातून सहभागी होणारी एन सी सी मुले ही त्या त्या राज्यांची सांस्कृतिक दूत आहेत, असे प्रतिपादन ब्रिगेडियर आर के पैठणकर यांनी याप्रसंगी केले. यामध्ये महाराष्ट्र, तेलंगणा, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश आणि छत्तीसगड या राज्यातील सुमारे दोनशे पासष्ट एन सी सी विद्यार्थी सहभागी झाले आहेत. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना ब्रिगेडियर पैठणकर यांनी सुरक्षा, शिस्त आणि सावधानतेचे महत्त्व अधोरेखित केले. तसेच आज दिवसाची पदभ्रमंती तुकडी ही फक्त मुलींची असणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. दरवर्षी पंचवीस ते अठ्ठावीस नोव्हेंबर दरम्यान पन्हाळा ते विशाळगड दरम्यान ही पदभ्रमंती मोहीम आयोजित करण्यात येते. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास तरुणांना समजावा, राष्ट्रभक्तीची आणि समर्पणाची भावना विद्यार्थ्यांमध्ये वाढावी या उद्देशाने एन सी सी कोल्हापूर मुख्यालय हा उपक्रम राबवते. आज मोहिमेतील तुकडीला झेंडा दाखवून पदभ्रमंतीला शुभारंभ ब्रिगेडियर पैठणकर यांच्या हस्ते झाला. यावेळी कर्नल अनुप रामचंद्रन, पाच महाराष्ट्र बटालियनचे commanding officer colonel Manas Dikshit, Subedar major odd left Surendra Bhosale, Subedar Sachin Patil यांच्यासह अनेक अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. ही मोहीम विद्यार्थ्यांच्या शारीरिक क्षमतेसोबत इतिहास व संस्कृतीशी नाते दृढ करण्यास मदत करणार आहेत.